तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. मी विशाल जगदाळे आज आलो आहे वरुडा या गावी आणि आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम म्हणजे विश्व विशाल न्यूज वरील पारावरच्या गप्पा. आणि पारावरच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आज आपण धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. लोकांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण वरुडा या गावी आलेलो आहोत. तर आपण चर्चा करूयात. अं, काय सांगाल मामा, काय वाटतं तुम्हाला? अं, लोकसभा मतदारसंघामध्ये आता ओमराजे विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं?
आता आपल्याला का आपलं कोण मनावर घेतो?
नाही, तुमची काय भावना काय आहे, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? काय
अर्चनाताई.
अर्चनाताई पाटील निवडून येतील. अं, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये अं, ओमराजे विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपलं मत काय आहे, आपल्याला काय वाटतं?
ओ ओम दादा येते की शंभर.
ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
हो.
अं, ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
आणि कारण कारण अं, त्याची कर्तृत्व बी चांगली आहे आणि एक तर ह्या अर्चनाताईच्या अं, सासऱ्यानं सगळा ऊस तिला इकून खाल्लेला आहे. मग कसं त्याला मग आपण देऊ मतदान? बरं, दुसरी गोष्ट, भाजपमध्ये तर न- न- नवरा भाजपमध्ये आणि बायको अं, राष्ट्रवादी. ही काय घरातल्या घरात म्हणजे काय दुसऱ्याकडे काय येऊ द्यायचं नाही का त्यांच्या मनानं? हा, येऊ देऊ का नाही का नाही दुसऱ्याला? कितीतरी पक्षाचा काटा काढलं, स्वतःची घर ताजी केली, लोकांची घरं जाळली उभाटी, आणि अजून त्यांनी निवडून द्यायचं काय?
म्हणजे तुम तुमचं असं मत आहे की ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
येणार शंभर टक्के.
अं, काय वाटतं तुम्हाला?
ओमदादाच येणार.
अं, ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
कर्तृत्व चांगले आहे, मराठ्यासाठी नेता चांगला आहे.
बर, काय त्यांनी विकास कामं केलेत असं वाटतं आपल्याला?
विकास कामं केलेत ना, भरपूर केलेत.
बर.
आणि मेन गोष्ट म्हणजे अर्चनाताईचं राणादादा भाजपमध्ये आणि अर्चनाताई राष्ट्रवादीमध्ये, ही कुठली पद्धत आहे राजकारणाची?
म्हणजे हे सर्वसामान्य लोकांना पटत नाही असं आपल्याला वाटतं का?
पटत नाही ना.
बर.
नवरा एकीकडे आणि बायको एकीकडे, कसं जमायचं?
हा, हा. बरोबर. आपण काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
दोन्ही बी पक्ष येऊन लागतात मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय.
नाही, मराठा आरक्षणाचा विषय तर आहेच, पण आता सध्या तरी जी आपण परिस्थिती पाहतोय की ओमराजे विरुद्ध अर्चनाताई पाटील असा सामना उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होतोय, तर आपल्याला काय वाटतं त्या संदर्भामध्ये?
अर्चनाताई येतील.
अर्चनाताई पाटील येतील.
ओमराजेने काय कामच केलेलं नाही ना निवडून आले, काय केलं त्यांनी? काहीच केलं नाही त्यांनी. नुसतं निवडून आले का आमच्या गावातून रोज जाते, हात सुद्धा करीत नाहीत कुणाला जाताना.
हा हा बर.
असला खासदार काय उपयोगाचा आहे?
धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर याच्यामध्ये कोण जिंकून येईल असं आपल्याला वाटतं? आपल्याला काय, आपलं काय मत आहे?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
पाठीमागचं कारण काय नाही, पण राणा दादा बीजेपी मध्ये, अर्चनाताई राष्ट्रवादीमध्ये.
म्हणजे हे लोकांना पटत नाही असं वाटतं का आपल्याला? आणि केंद्रामध्ये कुणाची सत्ता येईल असं वाटतं आपल्याला?
केंद्रामध्ये बीजेपी येणार.
अं, काय सांगा काय सांगाल उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये कोण निवडून येईल असं आपल्याला वाटतं?
अपक्ष माणूस.
अपक्ष. दोघांनाही मतदान
दोघांना बी मतदान नाही, राजकीय पुढाऱ्याला कुणालाच मतदान नाही.
बर.
फक्त मराठा आरक्षण पाहिजे.
हा, हा, हा,
मराठा आरक्षण पाहिजे, त्यांनी कुणी उचलून धरलंय का नाही?
हा, हा.
जोपर्यंत ती मराठा आरक्षण देत नाही तोपर्यंत राजकारणी पक्ष कुठला नाही.
अं, काय सांगाल तुम्ही, अं, लोकसभा मतदारसंघामध्ये आता जे आपली लढत होत आहे तर दोन अं, तुल्यबळ उमेदवार आहेत, तर अं, त्यामध्ये कोण अं, निवडून येईल असं आपल्याला काय वाटतं? आपली काय भावना आहे?
ओमराजे.
अं, ओमराजे निंबाळकर निवडून येतील असं आपल्याला वाटतं, तर त्यांनी का निवडून येतील असं वाटतं आपल्याला? त्याच्या पाठीमागचे काय कारण आहे?
काम केल्यामुळे.
काम केलेले आहे. आणि आपण काय सांगाल सर?
राजकारणाविषयी प्रचंड चीड आहे, त्याच्यामुळे राजकारणाविषयी बोलूच शकत नाही, इच्छाच नाही.
आपण काय सांगाल?
ओमराजे.
हा?
ओमराजे.
ओमराजे निंबाळकर निवडून येतील, काय कारण काय?
काम केलेले.
अ, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये अ, अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये लढत होत आहे, तर आपलं आपलं काय मत आहे? आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येईल?
काय मत नाही, जरांगे पाटील जे सांगन तिकडे मतदान होईल, शिवाय काय नाही.
हा.
मतदानच करायचं नाही जरांगेशिवाय कोणाला.
हा.
हा, हा.
ते जिकडे बोट दाखवेन तिकडं, हे दोन्ही बी नाही म्हणले तर नाहीच.
बर.
हा.
म्हणजे जरांगे पाटील यांचा जसा आदेश येईल त्या पद्धतीने तुम्ही
पद्धतीनं त्या शंभर टक्के बदल होणार नाही. हा.
आपण काय सांगाल? आपल्याला काय वाटतं सर? तुम्ही काय सांगाल सर?
काय नाही, जरांगे पाटील म्हणतील त्या आदेशानुसार आम्ही मतदान.
धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये अर्चनाताई पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर असा सामना होत आहे, तर आपलं काय मत आहे? आपल्याला काय वाटतं?
मी पहिल्यापासून शिवसेनेचा माणूस आहे.
बर.
ओमराजे हे शंभर टक्के इथे येणार. अर्चना आहे म्हणजे काय, ईडी हे अमक्या तमक्या तिकडे जाते इकडे येते, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
हा, हा, हा.
त्याच्यावर विश्वास कोण टाकीत नाही.
ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
हा, हा. शंभर टक्के.
अ, ओमराजे निंबाळकर निवडून येण्या पाठीमागची अ, काय जमेच्या बाजू आहेत असं आपल्याला वाटतं? तुम्ही शिवसैनिक आहात असं म्हटलं.
हो हो, कारण त्याच्यावर अन्याय झालेला आहे ना पहिलाच, त्याच्या त्याच्यामुळे ते बीजेपी मध्ये गेले राणा दादा.
हा. हा, हा.
हा.
अ, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे असं वाटतं आपल्याला?
ओमराजे.
काय कारण आहे ओमराजे निंबाळकर निवडून येण्याचं?
गद्दार नाही.
गद्दार नाहीत, एकनिष्ठ असल्यामुळे ते निवडून येतील असं.
नाही नाही, एकनिष्ठ माणूस आहे. निवडून शंभर टक्के.
आपण वरुडा गावामध्ये आलेलो आहोत. वरुडा गावामध्ये आपण बघतोय तरुण इथं मोठ्या संख्येमध्ये मोठ्या संख्येने आहेत. आपण त्यांना त्यांची प्रतिक्रिया विचारूयात. काय सांगाल तुम्ही, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं वातावरण कशा पद्धतीने आहे असं वाटतं आपल्याला? काय सांगाल तुम्ही?
काय आता कसं आहे, आमचा प्रश्न मूळ आहे मराठा आरक्षणाचा.
बर,
मग आरक्षण तर काय अजून दिलेलं नाही.
नाही दिलेला, दहा टक्के दिलेला आहे तो विषय.
दहा टक्के दिलं पण ते टिकणार नाही ना दिलं आरक्षण.
बर
आमची मागणी ओबीसीतून होती.
बर, आप- आप- आता आपण काय करूयात, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जर बाजूला सोडल्या आपण तर आताची जी परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही कुणाला मतदान कराल किंवा कुणाला मतदान करावं असं आपल्याला वाटतं किंवा काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आता आरक्षणाच्या बाजूने जी बोललंय त्यालाच मतदान करावं लागेल.
कोण बोललंय?
आता ओमराजे बोललेले आहेत आरक्षणाच्या बाजूने थोडे.
म्हणजे ओमराजे यांना अं, यांच्या बाजूला कल आहे असं आपल्याला वाटतं सर्वसामान्यांना.
हा, कल जास्त आहे ओमराजेच्या बाजूने.
अर्चनाताई पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
याच्याबद्दल मला काय नेमकं म्हणजे तेवढं माहित नाही.
अं, आपण काय सांगाल सर?
अं, आता धाराशिव मतदारसंघाच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर पहिला मुद्दा खासदार ओमराजे निंबाळकर आता चालूमध्ये आहेत महाविकास आघाडीकडून.
हा. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणाल तर अर्चनाताई पाटील.
हो.
तर तुम्ही गरज पडली तर तुम्ही रस्ता बदलताल किंवा मार्ग बदलताल, तर असं जमत नाही.
हम्म.
लोकांशी संपर्क आज ज्या माणसाने ठेवलाय पाच वर्ष, ज्या माणसाने कामं केलेत त्याच लोकांना निवडायची भावना ही जनसामान्यामध्ये आहे.
हम्म. हम्म. अं, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे असं आपल्याला वाटतं?
हवा जरांगे पाटील.
जरांगे पाटील,
पाटील जरांगे पाटील ना ओम नाही ना राणा नाही ना दादा नाही ना कोण नाही. Only Jarange Patil, Only Jarange Patil.
only Jarange Patil. बरोबर. अ, तर आपण आलो होतो धाराशिव पासून अतिशय जवळ असलेलं वरुडा या गावी आणि वरुडा या गावामधून अति अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. अ, वरुडा गावातील अ, सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया आपण आताच जाणून घेतलेल्या आहेत विश्व विशाल न्यूज वरती. विश्व विशाल न्यूज वरती पारावरच्या गप्पा हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. रोज नवीन नवीन वेगवेगळ्या गावामध्ये आपण जाणार आहोत आणि वेगवेगळ्या बातम्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आपण इथं थांबूयात. मी विश्व विशाल न्यूज साठी विशाल जगदाळे, वरुडा, धाराशिव. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.